नमस्कार. एक हिंदी चित्रपट आला होता. मला वाटतं हा चित्रपट भयपट होता का प्रेमपट होता माहीत नाही, पण चित्रपटातला एक डायलॉग खूप खूप गाजला. इतका गाजला की त्याच्या वेगवेगळ्या रील्समध्ये उपयोग होऊ लागला. एक महिला आहे, स्त्री आहे, नायिका आहे, ती नायकाला म्हणते, मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी. जरा बघा ते. यावर नायकाचं उत्तर सुद्धा ठरलेलं असतं आणि तो म्हणतो, मैं बर्बाद होना चाहता हूं. आता कुणाला येरे उद्योगा बसबोकांडी म्हणून घ्यायची सवय असेल तर कोण काय करणार? बरं, हा डायलॉग इतका गाजला, इतका गाजला की त्याच्या रील सुरू झाल्या. म्हणजे अगदी लहान लहान पोरं सुद्धा बॉम्ब वाजवताना तर बॉम्ब म्हणायला लागला, मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी. जरा ती रील एक पार्ट बघा.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी.
हाँ, मैं बर्बाद होना चाहता हूँ.
मला वाटायचं रील लाईफ आणि रिअल लाईफ मध्ये काही फरक असतो की काय, पण नाही. रील लाईफ हीच रिअल लाईफ मध्ये यायला लागते आणि अशा रील लाईफ रिअल लाईफ मध्ये यायला लागल्या की गडबड होऊन जाते. आता काँग्रेस सांगतंय उद्धव ठाकरेला, मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी. आणि उद्धव ठाकरेंचं काय चाललंय? हां, मैं बर्बाद होना चाहता हूं. बरं, हे बर्बाद होना चाहता हूं नावाचा जो प्रकार आहे ना, तो उद्धव ठाकरेंच्या मनात दुसरं कोणीतरी घालताय. मला वाटलं होतं काँग्रेसनं सांगितलंय तुमचं तुम्ही स्वतंत्र लढा, आमचं आम्ही स्वतंत्र लढू, आपण दोघे वेगवेगळे लढू. छान बरी स्थिती होती की. बरी स्थिती यासाठी आहे म्हणजे मला एक गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे. लोक मला म्हणतील की तुम्हाला या दोघांना वेगळं करण्यात काय रस आहे. सांगतो, या दोघांचंही कल्याण करणे हाच हेतू आहे. दोघंही स्वतंत्र लढले तर त्यांच्या कार्यकर्त्यांना लढविण्याची संधी मिळेल. मनसे आणि राज यांचं मनोमिलन जागा वाटपातून भक्कम होईल. मनसे, राज आणि उद्धव. तर इकडं काँग्रेसला आपल्या सोबत असलेल्या पक्षांना अधिक घट्टपणे सोबत ठेवता येईल. शरद पवारांना काय कोणी घ्या, काय फरक पडतो? म्हणजे शरद पवारांना कोणी घेतल्याने शरद पवारांना फार काय द्यायचंय अशातला फरक नाहीये. मी आधीच सांगितलंय, शरद पवारांकडं Mumbai त उरलंय काय?
उरलंय काय? म्हणजे पवारांनी ठरवलं जरी Mumbai त ताकद दाखवायची तर Mumbai क्रिकेट क्लबच्या शिवाय पवार कुठे ताकद दाखवू शकत नाहीत, कारण पवारांचं Mumbai तलं राजकारणच संपलंय. Mumbai शहरातलं ते आधीही नव्हतं, आता जे काही आहे ते अजित पवारांच्याकडे आहे, शरद पवारांच्याकडे नाही. त्यामुळे शरद पवारांना 4-2 जागा आपल्या पदरात पडाव्यात यासाठी उगाच यांच्यामध्ये काड्या घालायची सवय आहे. पवारांनी सांगितलं म्हणजे नाही नाही राज ठाकरेंना सोबत घ्यावं लागेल. आता पवारांचं राज ठाकरेंवर प्रेम का वाढलंय? हेच पवार होते हो ज्यांनी राज ठाकरेंना लवकर उठावं लागतं असा सल्ला दिला होता. हेच राज ठाकरे तो ज्यांनी पवारांनी जातीचं राजकारण महाराष्ट्रात सुरू केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उदयानंतर महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण सुरू झालं असा आरोप करणारे हेच राज ठाकरे तो. म्हणजे दोघांचं एकमेकांवरचं प्रेम उघड आहे. राज ठाकरेंची शरद पवारांच्या विषयीची मतं उघड आहेत, तरीही शरद पवार राज ठाकरेंची बाजू घेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत काँग्रेसनं युती करावी असा प्रस्ताव ठेवतात. मेरे करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी. आठवतं की नाही? म्हणजे या दोघांच्या पक्षातही असंतुष्टांची फौज निर्माण व्हावी आणि जी अवस्था पवारांच्या पक्षाची झाली आहे तीच अवस्था राज आणि उद्धव यांची व्हावी ही पवारांची इच्छा आहे का? बरं, माझ्या डोक्यात विसरलो मी, म्हणजे बोलता बोलता असं होतं कधी कधी. मुळात उद्धवची अवस्थाच पवारांसारखी झालेली आहे. राज बिचाऱ्यांची अवस्था तर काय उरलीच नाही. म्हणजे काय ते Mumbai त 5-6 लाख मतं, 1 कोटीच्या Mumbai त, 1 कोटी मतदारांच्या Mumbai त 5-6 लाख मतं, म्हणजे काय झालं तुम्ही विचार करा, 5%. शरद पवारांना मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी हे वाक्य कदाचित काँग्रेसला ऐकवायचं असावं, कारण त्यांची जरा बरी स्थिती आहे. ते 4-2 दोन आकडी संख्येतले नगरसेवक निवडून आणू शकतात, म्हणजे 2 आकड्यापर्यंत ते जाऊ शकतात अशी स्थिती आहे. कारण उद्धव ठाकरेंची ताकद तर पहिल्यांदा गमावली आहे ती एकनाथ शिंदेच्या रूपानेच, आणि बाकी सगळे जे काही निघाले तुकडे तोडायला ते उद्धव ठाकरेंचेच. म्हणजे शरद पवारांची इच्छा काँग्रेसला मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी अशी आहे. मग तरीही काँग्रेसच्या मागे का लागलेत? अहो दिवस बरे यायला लागले. कसं असतं बघा, एकदा काळ वाईट आला ना की वाईट काळामध्ये आपले सुद्धा आपल्याला तिकडे ओढत नेत असतात, तिकडेच ओढत नेतात, बाकी काय करत नाहीत. ते कसं नेतात सांगतो तुम्हाला मी. म्हणजे हे संजय राऊत दुखण्यात आहेत, घरी पडलेत, सार्वजनिक जीवनातून सुट्टी घेतली आहे, म्हणजे किमान काही बोलणार नाही, गप बसेल बाबा असं अपेक्षित आहे. पण ट्विटरवरून वाट लावतायत. काय ट्विट केलंय दाखवतो तुम्हाला, बघा. मी तुम्हाला घ्यायचं नसेल तर आम्ही एकत्र चालू आहोत, आमच्यासोबत डावे आहेत, आमच्यासोबत पवार आहेत, आमच्यासोबत हे आहे, मेरे पास माँ है म्हणल्यासारखं काय फिल्मी चाललंय. सब कुछ है तेरे पास, मेरे पास माँ है, म्हणजे आमच्यासोबत पवार आहेत आणि पवार तुम्हाला यायला बाध्य करतील. अरे काय बोगसगिरी आहे. बरे दिवस यायलेत ना बाबा, येऊ द्या ना, लढू द्या ना, त्यांना स्वतंत्र यांना स्वतंत्र, पण सवय जात नाही. मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी म्हटल्यावर पुढचं वाक्य मुझे बर्बाद होना है, मैं बर्बाद होना चाहता हूं. काँग्रेस म्हणताय मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगा. उद्धव ठाकरेंच्या तोंडात हे वाक्य टाकणं चाललंय, मैं बर्बाद होना चाहता हूं. शरद पवार म्हणतायत मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें एक करके बर्बाद कर दूंगा. पुन्हा उद्धव ठाकरेंच्या तोंडी वाक्य टाकणं चाललंय, मैं बर्बाद होना चाहता हूं. ह्या भंपकगिरीत उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि काँग्रेस या दोघांचंही खूप मोठं नुकसान होणार आहे याची जाणीव या दोघांना पण नाही आहे. मी खोटं नाही सांगत, आमच्या व्हिडिओतल्या काही गोष्टींना उद्धव ठाकरेंनी जरा जरी गांभीर्यानं घेतलं असतं, टीका समजली नसती, तरी उद्धव ठाकरेंच्या पक्षाची ही अवस्था वाईट आलेली नसती. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षातील मंडळी ज्या स्वरूपाच्या भूमिका घेत आहेत त्या उद्धव ठाकरेंच्या नुकसानीसाठीच आहेत आणि यांचं चाललंय आपलं मैं बर्बाद होना चाहता हूं. नमस्कार.